नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, आपण आधीच्या सेशनमध्ये बघितलं की तुम्हाला फायब्रॉइड असेल तर त्या पद्धतीने कुठल्या पद्धतीचे लक्षणं असू शकतात आणि कोणाला ते फायब्रॉइड्स होऊ शकतात. आज आपण बोलणार आहोत की फायब्रॉइडवरती असणाऱ्या उपचार पद्धती आणि त्याबद्दल सविस्तर आज आपण या सेशनमध्ये बोलणार आहोत. मी Dr. Ashish Kale, Ashakiran Hospital, 555 Narayanpeth, Pune 30. आज आपण बोलणार आहोत की फायब्रॉइड जर तुम्हाला असेल आणि फायब्रॉइड तुम्हाला जर काढायला सांगितलं असेल डॉक्टरांनी, ज्याचा अर्थ असा आहे की तुम्हाला लक्षणं आहेत, तुम्हाला पेन होत आहे, तुम्हाला रक्तस्राव जास्त होत आहे, तुमचं एज हे बऱ्यापैकी कमी आहे, जेणेकरून फक्त फायब्रॉइड रिमूव्हल हे सांगितलेलं आहे आणि गर्भाशयाची पिशवी आपल्याला ठेवायला सांगितली आहे. तर पहिलं लक्षात घेतलं पाहिजे की उपचार पद्धती कुठल्याही रोगावरती जेव्हा आपण चालू करतो तर ते असते म्हणजे medical line of treatment. What is medical treatment? Medical treatment म्हणजे पहिल्यांदा डॉक्टर तुम्हाला काही गोळ्या औषधं लिहून देतात आणि ह्या गोळ्या औषधांचा उपयोग तुम्हाला होतोय की नाही हे बघितलं जातं. समजा तुम्हाला मल्टिपल गाठी आहेत फायब्रॉइडच्या गर्भाशयाला आणि त्या फायब्रॉइडच्या मल्टिपल गाठी ह्या फार कमी आहेत साईजनी, तर तुम्हाला मेडिकल लाईन ऑफ ट्रीटमेंट दिली जाते. पण तुम्हाला एकच मोठी गाठ आहे किंवा तुम्हाला 2-4 गाठी आहेत आणि त्या 4 सेंटीमीटरपेक्षा जास्त आहेत किंवा तुम्हाला 20 आठवड्याच्या गर्भाशयासारखं गर्भाशय एवढं मोठं झालंय गाठीमुळे, तर मेडिकल लाईन ऑफ ट्रीटमेंट हे तुम्हाला योग्य नाही. तर तुम्हाला कुठली दिली जाते, त्याला सर्जिकल ट्रीटमेंट म्हणतात. सर्जिकल ट्रीटमेंटमध्ये दोन पद्धतीचे उपचार पद्धती आहेत. सर्जिकल ट्रीटमेंट ही हिस्ट्रोस्कोपीने केली जाते आणि लॅप्रोस्कोपीने केली जाते. हिस्ट्रोस्कोपीनी जेव्हा केली जाते तेव्हा तुम्हाला पहिल्यांदा लक्षात घेतलं पाहिजे हिस्ट्रोस्कोपी म्हणजे काय. जर आपण हिस्ट्रोस्कोपी बघायचं झालं, हे शरीर आपलं आहे, हा प्रायव्हेट पार्ट आहे ज्याला आपण योनिमार्ग म्हणतो आणि योनिमार्गाच्या आतमध्ये हे गर्भाशय असतं. हिस्ट्रोस्कोपी हा अशी उपचार पद्धती आहे की हिस्ट्रोस्कोपीनी मायांगातनं आतमध्ये गर्भाशयाच्या जाऊन तुम्हाला जर गर्भाशयामध्ये जी गाठ आहे ती आतल्या बाजूने असेल तर ही आतल्या बाजूने हिस्ट्रोस्कोपी करून ही गाठ काढली जाते. याच्यासाठी तुम्हाला माइल्ड सिडेशन किंवा छोटीशी भूल दिली जाते जेणेकरून पेन होत नाही आणि ही गर्भाशयाच्या आतल्या बाजूनी ज्या गाठी आहेत त्या गाठी हिस्ट्रोस्कोपीच्या माध्यमातून काढल्या जातात. याला साधारणतः 30 मिनिटं लागतात ऑपरेशनला आणि 2 ते 3 तासानंतर पेशंट घरी जाऊ शकतो. तर ह्या पद्धतीच्या हिस्ट्रोस्कोपीमध्ये काय केलं पाहिजे, पहिल्यांदा तुम्ही 3D ultrasound केला पाहिजे. 3D अल्ट्रासाऊंडमध्ये काय कळतं की जे तुम्हाला हिस्ट्रोस्कोपीमध्ये करण्याच्या आधी जी कॅव्हिटी आहे, समजा हे गर्भाशय आहे आणि ही आतली कॅव्हिटी आहे, या कॅव्हिटीच्या आतमध्ये हे जर फायब्रॉइड आहे ते फायब्रॉइड कुठल्या पद्धतीचं आहे ते आपल्याला कळतं. त्याचा किती भाग हा गर्भाशयाच्या आतल्या बाजूला आहे का पूर्णच गाठ ही गर्भाशयाच्या आतमध्ये आहे हे आपल्याला कॅव्हिटीमध्ये आहे हे कळतं. जर पूर्णच गाठ ही कॅव्हिटीमध्ये असेल तर त्याला हिस्ट्रोस्कोपीने पटकन सर्जरी केली जाते, त्याला इव्हन if surgical time सुद्धा कमी लागतो. जर ती गाठ ही गर्भाशयाच्या ज्याला मांसपेशी म्हणतात त्या मांसपेशीमध्ये आहे आणि छोटीशीच त्याचा सरफेस हा बाहेरच्या बाजूला म्हणजे गर्भाशयाच्या आतल्या पोकळीमध्ये आहे असं जर असेल तर ह्याला कदाचित तुम्हाला 2 सिटिंगमध्ये मायोमेक्टॉमी करावी लागते. तर ही झाली हिस्ट्रोस्कोपीच्या बद्दलची. आता आपण येऊया लॅप्रोस्कोपीबद्दल. तर लॅप्रोस्कोपी म्हणजे काय?
लॅप्रोस्कोपी हे जर आपण शरीर बघितलं, हे जर आपण हा बाह्यांगाचा भाग बघितला आणि हे आपलं ज्याला आपण अंबिलिकस म्हणतो किंवा ज्याला बेली बॉटम म्हणतात, इथे एक इन्सिजन दिला जातो 1 to 2 सेंटीमीटरचा आणि त्या पद्धतीने इथे 3 छेदमध्ये तुम्हाला जे इन्स्ट्रुमेंट असतात लॅप्रोस्कोपीचे, इथे हा कॅमेरा पोर्ट असतो ज्याच्यामधनं दुर्बीण ही आतमध्ये सोडली जाते. आणि जर तुम्हाला गर्भाशयाला समजा ही गाठ असेल, गर्भाशयाच्या ही बाजूनी असेल किंवा त्या आतमध्ये असतील किंवा मल्टिपल गाठी असतील, तर ह्या 2 छिद्रांमधनं तुम्हाला जे ऑपरेशनच्यासाठी इन्स्ट्रुमेंट वापरली जातात ती ऑपरेशनची इन्स्ट्रुमेंट या 2 छिद्रांमधनं किंवा 3 छिद्रांमधनं आतमध्ये येऊन आतल्या आतमध्ये ही गाठी काढल्या जातात आणि मॉर्सुलेटरच्या सहाय्याने या गाठींचे छोटे छोटे पीसेस करून याच टाक्यांमधनं ते गाठी काढल्या जातात. तुम्हाला वेगळं इन्सिजन घेतलं जात नाही. पण ह्याबद्दल जर तुम्हाला आणखीन असे व्हिडिओज बघायचे असतील तर यूट्यूबला माझ्या नक्की तुम्ही सबस्क्राईब करा, त्याच्यामध्ये बरेचसे लॅप्रोस्कोपिक मायोमेक्टॉमीचे व्हिडिओज आहेत, ते तुम्ही बघू शकता. आणि ह्याबद्दल जर आणखीन काही माहिती हवी असेल तर नक्की आमच्यापर्यंत पोहोचा कमेंट बॉक्समध्ये, आम्ही तुम्हाला उत्तरं त्याची नक्की देऊ. धन्यवाद.